आपल्यापैकी किती जण चांदीच्या ताटामध्ये जेवलेत किंवा किती जणांच्या घरामध्ये चांदीची ताटं, चांदीच्या वाट्या, चांदीचे चमचे आहेत? नाही, माझा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे म्हणून विचारतोय. किंवा कधीतरी आपण चांदीच्या ताटामध्ये भोजनाचा आस्वाद घेतलाय का? भोजन काही असू द्या, पण चांदीच्या ताटामध्ये खाणं कसला राजेशाही थाट आपल्यापैकी किती जणांच्या नशिबी आलाय माहीत नाही. परंतु आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राच्या सरकारने देशभरातल्या आमदार आणि खासदारांना किंवा अंदाज समितीच्या लोकांना अहो चक्क चांदीच्या ताटामध्ये जेवायला घातलं आणि तेही इतकं महागडं. ते कसं घातलं, ते कुठे घातलं, त्याची किंमत काय आहे, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. आपण बोलत होतो चांदीच्या ताटाविषयी. 1983 साली बहुतेक दादा कोंडकेचा एक चित्रपट आला होता आणि त्यामध्ये असं एक गाणं होतं बघा, चंदनाच्या पाटावर चांदीच्या ताटामध्ये सोन्याचा घास तुला भरविते. आठवतंय ना एक दादा कोंडकेंचं गाणं? मग आपण विचार करतो होतो त्या काळात, अरे चंदनाच्या पाट म्हणजे किती भारी असेल, चांदीचं ताट किती भारी असेल आणि त्यात सोन्याचा घास, काय कमाल आहे नाही का? आपण साधी कल्पना केलो तर होऊन जाऊ. असलं कधी आपल्या नशिबी आले का? तुमच्या माझ्या नशिबी तर भाजी भाकरी शिवाय वेगळं काय आलं असेल असं मला वाटत नाही. कोणाच्या आला असेल तर जरूर कमेंट करा, तुम्ही लिहा मी चांदीच्या ताटात रोज जेवतो, माझं काही म्हणणं नाही. परंतु हे ऐकूनच किती भव्य दिव्य वाटतं. पण हे भव्य दिव्य केवळ सिनेमातल्या गाण्यातच नाही बरं का मित्रांनो, तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये अगदी 2 दिवसापूर्वी घडलेलं आहे. अगदी 2 दिवसापूर्वी. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांनी आणि महाराष्ट्राच्या सरकारने देशभरातल्या 250 आमदार खासदारांना चक्क चांदीच्या ताटामध्ये जबरदस्त मेजवानी दिलेली आहे. अहो मेजवानी ती काय, काय ते पदार्थ, काय त्या पदार्थाची लज्जत आणि कसं अस्सल सगळं गावरान किंवा महाराष्ट्रीयन जेवण आपल्या फडणवीस साहेबांनी देशभरातल्या अंदाज समितीच्या आमदार आणि संसदीय सदस्यांना त्यांनी दिलेलं आहे, खासदारांना दिलेलं आहे. जेवणामध्ये तर काय जबरदस्त व्यवस्था होती. एका वर्तमानपत्रामध्ये ही बातमी छापून आली की मेनू काय होता जेवणामध्ये. तर जेवणामध्ये मेनू होता सुंदर सुंदर कोथिंबीर वडी बघा, मालवणी करी, सुरमई फ्राय, दही वडे, बटाट्याची भाजी, साजूक तुपातली पुरणपोळी. बाप रे बाप बाप, साजूक तुपातली. तर महाराष्ट्रामध्ये जेवण म्हणा तर पुरणपोळी हवीच ना, आपला महाराष्ट्राचा पदार्थ आहे तो, ती सुद्धा साजूक तुपातली पुरणपोळी. याशिवाय आणखीन काय, ज्यांना जे जे हवे असेल ते ते पदार्थांची मेजवानी या सगळ्या आमदार खासदारांना, 250 आमदार खासदारांना devendrafadnavis साहेबांनी दिली, ती सुद्धा चांदीच्या ताटामध्ये. जेवणाऱ्या आमदारांची किंवा अंदाज समितीच्या देशभरातल्या सदस्यांची जी संख्या होती मित्रांनो, ही संख्या होती 250 आणि त्यांच्यासोबत असलेल्या अधिकाऱ्यांची जी संख्या होती ही संख्या होती साधारणपणे 350, म्हणजे 600 लोकांना. अधिक महाराष्ट्रातले अधिकारी आणि महाराष्ट्र मंत्रिमंडळातले काही सदस्य हे ते सगळे मिळून 100, म्हणजे 700 लोकांना, 700 लोकांना, या देशातल्या 700 लोकांना चांदीच्या ताटामध्ये devendrafadnavis साहेबांनी जेवण दिलेलं आहे. आणि मित्रांनो, हे जे चांदीचं ताट जेवणासाठी मागवलेलं होतं ना, हे चांदीच्या ताटाचं भाडं जे होतं, हे भाडं एका ताटाचं भाडं, एका चांदीच्या ताटाचं, 2 वाट्यांचं, एका चमच्याचं भाडं हे 550 रुपये होते एका दिवसासाठी, 550 रुपये. आणि एक भोजन जे होतं ना, एक जेवण, ते जेवण होतं 4000 रुपयेला थाळी. आपण सगळेजण विचारात पडले असाल की 4000 रुपयाची थाळी, 4000 रुपयाचं असं काय जेवण असू शकतं? अख्खा महिन्याचा किराणा आपण 4000च्या आत भरतो, 3000त आपला किराणा सामान महिनाभरात येतं. हे आमदार खासदार किंवा हे समितीचे सदस्य 4000 रुपयाचं काय खाल्ले असतील, किंवा त्या थाळीची किंमत जर 4000 रुपये असेल तर असे कुठले पदार्थ असतील? काय सगळं म्हणजे तुम्ही कल्पना करा, हा काय प्रकार आहे बघा. तुमच्या माझ्या नशिबात नाही हो, म्हणून आपण जळून बोलतोय असं एक मिनिटासाठी गृहीत धरूया. परंतु devendrafadnavis साहेबांनी मात्र चांदीच्या ताटामध्ये सोन्याचे घास 4000 रुपयाचे देशभरातल्या अंदाज समितीच्या सदस्यांना खाऊ घातलेले आहेत, चक्क खाऊ घातले. आणि मग काय असं उत्तम प्रतीचं भोजन राहायला 5 स्टार hotel taj पॅलेस, काय बघा ताज पॅलेसमध्ये या सगळ्या 250 लोकांची व्यवस्था ताज पॅलेस सारख्या हॉटेलमध्ये करण्यात आले, ज्याचं भाडं लाख रुपये पर रूमचं एका दिवसाचं होतं असं सांगितलं जातं. आपण तिकडे कधी फिरकलोच नाही, त्यामुळे तिथलं नेमकं काय आहे नक्की माहित नाही, पण एखादा लाख तरी होतं असं सांगितलं जातं.
त्या ताज सारख्या हॉटेलमध्ये राहणं, मग त्यामध्ये मखमली गालीच्यावरून चालणं, ते बाहेर उभा केलेले जे शामियाने होते ना ते सुद्धा वातानुकूलित शामियाने, जिकडे तिकडे फुलांचा सुगंध, अत्यंत उंची म्हणजे जगप्रसिद्ध असणाऱ्या अत्तराचे फवारे, बघा अत्तराचे फवारे वगैरे तिथे, अशी सगळी बादशाही व्यवस्था किंवा राजेशाही व्यवस्था. राजा महाराजांच्या काळात सुद्धा एवढी जबरदस्त व्यवस्था नसेल. अहो, राजा महाराजांच्या काळामध्ये सुद्धा भटारखान्यातलं जेवण होती, परंतु 5 स्टार जेवण, 4000 रुपये थाळीचं जेवण devendrafadnavis साहेबांनी या सगळ्या लोकांना खाऊ घातलेलं आहे. आणि त्यामुळे संपूर्ण देश, संपूर्ण देशातले हे समितीचे जे सदस्य होते हे खुश झाले बरं का, खूप खुश झाले. क्या बात आहे, काय फडणवीस साहेबांची व्यवस्था, काय महाराष्ट्र शासन, काय महाराष्ट्र शासनाचं वैभव, काय महाराष्ट्र शासनाची श्रीमंती, अशी चर्चा देशभरामध्ये सुरू झाली आणि कौतुक केलं सगळ्यांनी, सगळ्यांनी कौतुक केलं. आणि अशा पद्धतीनं हा एक अत्यंत स्वर्गीय भोजन सोहळा किंवा स्वर्गीय सोहळा मुंबईमध्ये संपन्न झालेला आहे. मित्रांनो, या कामासाठी पैसे किती खर्च झाले असतील त्याचे अंदाज आपल्याला घेता येत नाहीत, परंतु साधारणपणे 10 कोटी रुपये तरी कमीत कमी एका दिवसातला खर्च असा असावा असं सांगितलं जातं. त्या पुढे सुद्धा हा खर्च जाऊ शकतो. म्हणजे एका जेवणासाठी राज्य सरकार आपल्या तिजोरीतून, आपल्या घामाच्या पैशातून, म्हणजे राज्यातल्या जनतेच्या, नागरिकाच्या घामाच्या पैशातून, तुम्ही आम्ही जे कष्ट करतो, काबाड कष्ट करतो, कर देतो सरकारला, हे सरकारचे हे अधिकारी, मुख्यमंत्री हे सगळे आपली जहागीर असल्यासारखं, आपल्याच पिताश्रींची मालमत्ता असल्यासारखं अशा पद्धतीनं भोजनावर खर्च करते आणि ती सुद्धा अंदाज समितींच्या सदस्यासाठी. मित्रांनो, अंदाज समिती काय आहे बघा. अंदाज समिती मग ती संसदीय केंद्रातली असो किंवा प्रत्येक विधानमंडळातली, राज्यातली असो, या समितीचं जे कार्य आहे ना मित्रांनो, एका राज्यामध्ये 30 सदस्य असतात अंदाज समितीचे, महाराष्ट्रामध्ये ते 29 आहेत. या समितीचं कार्य काय असतं बघा, प्रमुख कार्य म्हणजे कशी विसंगती या राज्यामध्ये आहे, भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये आणि devendrafadnaviसांच्या सरकारमध्ये आहे. अर्थसंकल्पातल्या ज्या तरतुदी आहेत, म्हणजे दरवर्षी राज्य शासन किंवा केंद्र शासन हे जी अर्थसंकल्पामध्ये विविध खात्यांवर ज्या ज्या तरतुदी करतं, आर्थिक तरतुदी करतं, या आर्थिक तरतुदीचं उद्दिष्ट साध्य झालं आहे का नाही, म्हणजे ज्या कामासाठी जे पैसे सरकार देत आहे ते काम त्यातून झालंय का नाही आणि ते पैसा योग्य कामासाठी खर्च झाला आहे का नाही हे पाहण्याची जबाबदारी आणि प्रसंगी सरकारला जर कुठं चुकीचं काही घडत असेल तर तिथे शिफारस करण्याची जबाबदारी, हे चुकीचं काम चालू आहे, आपलं उद्दिष्ट तर साध्य होत नाही, हा पैसा वाया चाललेला आहे, काटकसर ही केली पाहिजे. किंवा काटकसर ही सुद्धा या समितीचं एक प्रमुख कार्य आहे की राज्याच्या सरकारला काटकसर करण्याचा सल्ला ही समिती देते. अशाच समितीच्या सदस्यांनी महाराष्ट्रातल्या सरकारचे बरेच तिजोरीमधलं बराच भाग आपल्या या भोजनावळीवर, या जिभेच्या स्वादावर, या थाटमाटावर, या शाही राहण्यावर खर्च केलेला आहे. आणि महाराष्ट्रातली जनता मात्र 100-100 रुपयाला अडचणीत आहे. अनेक प्रश्न राज्यामध्ये आहेत, ते प्रश्न सुटायला तयार नाहीत. शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा मुद्दा सरकार चर्चेला सुद्धा घ्यायला तयार नाही. राज्यामध्ये पाऊस पडला, बी बियाणे आज शेतकऱ्याला व्यवस्थित मिळत नाही, खताचा तुटवडा निर्माण झालेला आहे, काही भागामध्ये तर अजून पाऊसच पडलेला नाही. अनेक प्रश्न सातत्याने आहेत किंवा आर्थिक नियोजनाचा आधार घेऊन किंवा काटकसरीच्या गोष्टी करून विविध खात्यातला निधी कपात केला जातोय आणि या भोजनावळीवर मात्र फडणवीसांच्या अशा पद्धतीने राज्याचं सरकार 5-5 हजार रुपयाचं एक एक जेवण देशातल्या 700-700 लोकांना देत आहे आणि तो खर्च मात्र आपल्या तिजोरीवर पडत आहे. पर्यायाने तुमच्या माझ्या सर्वांच्या बोकांडी हे पैसे पडतात आणि मग पुन्हा चंदनाच्या पाट्यावर चांदीच्या ताटामध्ये सोन्याचा घास तुला भरविते असं 1983चं गाणं आपल्याला आठवतं की दादा कोंडकेने त्या काळात गायलेलं हे गाणं आज devendrafadnavis साहेब आपल्या मित्रांसाठी, आपल्या आमदारांच्यासाठी, आपल्या लोकसभेच्या अध्यक्षासाठी ओम बिर्ला साहेबांसाठी अगदी मुक्तपणाने राज्यातल्या तिजोरीचे पैसे खर्च करून चांदीच्या ताटामध्ये अगदी छानपैकी 4-4 हजार रुपयाचं जेवण देशातल्या या आमदार खासदारांना देतात. तुम्हाला या विषयावर काय वाटतं? जरा बोलत जा, कमेंट करत जा. तुम्हाला कधी अशी संधी मिळणार आहे का चांदीच्या ताटामध्ये जेवण्याची आणि 4000 रुपयाची थाळी खाण्याची? होय का नाही? जे असेल ते कमेंट करा आणि पाहत राहा The Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.